Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने स्वतःला वाचवण्यासाठी तनिषा भिसे यांच्या आजाराबाबतच्या गोपनीय गोष्टी सार्वजनिक केल्या. रुग्ण आणि नातेवाईक अठ्ठावीस मार्चला नऊ वाजता रुग्णालयात गेल्यावर दहा लाख रुपयांची मागणी केली. अडीच वाजता रुग्ण मंगेशकर रुग्णालयातून बाहेर पडला. साडेपाच तास रुग्णालयाने तनिषा भिसे यांच्यावर कोणतेही उपचार केले नाहीत. त्या उलट त्यांना त्यांच्याजवळ असलेली गोळी घेण्याचा सल्ला दिला होता. रुग्णांच्या नातेवाईकांचा दावा आहे की मंगेशकर रुग्णालयाने आमच्यावर उपचार करायला तयार असल्याचं सांगितलं. शस्त्रक्रिया करण्याची सर्व तयारी झालेली असताना मात्र पैसे वेळेत भरू न शकल्याने उपचार केले नाहीत. त्यामुळे रुग्णालयावरची ठपका देण्यात आला आहे. तब्बल साडेपाच तास पेशंट रुग्णालयात होता. रक्तस्राव सुरूच होता. रुग्णाचं मानसिक खच्चीकरण झालं. रुग्णालयाने त्यांना प्रतिसाद देणं आवश्यक होतं. त्यांनी उपचार करणं गरजेचं होतं, पण त्यांनी काहीही प्रतिसाद न दिल्याने त्यांच्यावर ठपका देण्यात आला असल्याची माहिती चाकणकर यांनी दिली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी एक प्रकारे शिक्षकांची शाळा घेतली. दीड लाख पगार घेणाऱ्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाच्या दाम्पत्याचा मुलगा इंग्लिश मीडियम शाळेत शिकतो आणि त्या इंग्लिश मीडियम मधील शिकवणाऱ्या मॅडमला बारा आणि त्या इंग्लिश मीडियम मधील शिकवणाऱ्या मॅडमला पगार बारा हजार आहे असे म्हणत इंग्लिश मीडियम शाळांचे पेव कोणामुळे फुटले असा सवालही ग्रामविकास असा सवालही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी उपस्थित केलाय. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने एकतीस शिक्षकांचा सावित्रीबाई फु सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरव करण्यात आलेल्या कार्यक्रमात मंत्री जयकुमार गोरे बोलत होते. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पाहणी करण्यासाठी आणि जिल्ह्यातील विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. माणिकराव कोकाटे यांनी जिल्ह्यातील वार्षिक नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना माणिकराव कोकाटे यांनी लाडक्या बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर ताण पडत असल्याचे कोक कोकाटे यांनी सांगितले. मात्र त्यामुळे बाकीच्या योजना बंद पडणार नाहीत. अवकाळी पा अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून अजूनपर्यंत अधिकृत आकडा हाती आलेला नाही. नुकसानीचा आकडा हाती आल्यानंतर शेतकऱ्यांना मदत केली जाईल असे आश्वासन यावेळी माणिकराव कोकाटे यांनी दिले.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि ईश्वरी भिसे मृत्यू प्रकरण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेला आहे. या मृत्यू प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, तसेच या मृत्यूमध्ये ज्या डॉक्टरांचा समावेश तसेच अन्य लोकांचा समावेश आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. यानंतर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिला आहे. असे असताना राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाच्या नेत्या तथा पुण्याच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील ईश्वरी भिसे या महिलेचा मृत्यू झालेला नसून तिची हत्या झाली आहे असे म्हणत या प्रकरणातील डॉक्टरांवर लवकरात लवकर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली आहे. त्यांनी या प्रकरणावर बोलताना राज्य सरकारवरही टीका केली आहे. बदलापूर बलात्कार कथित प्रकरणी एन्काउंटर झालेल्या अक्षय शिंदे प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला असून राज्य सरकारला चांगलाच दणका दिला आहे. उच्च न्यायालयाने अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी आरोप करण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश राज्य सरकारला दिला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उन्हाळ्याची सुट्टी लागली की अनेकांचे बाहेर फिरण्याचे तर काहींचे ट्रेकिंगचे प्लॅन ठरतात. मुंबईतील कॉलेजमधील शिकणाऱ्या काही तरुण तरुणींचा ग्रुपचे देखील असाच प्लॅन ठरला आणि थेरान डोंगरा शेजारील पेब किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी गेले. मात्र त्यांचा ट्रेकिंगचा हाच प्लॅन त्यांच्या अंगलट आला, कारण किल्ल्यावर जात असताना ते रस्ता भरकटले. त्यातच अन्न पाणी संपल्याने आणि उष्माघातासारखी परिस्थिती उद्भवल्याने त्या ग्रुपमधील एक तरुणी बेशुद्ध पडल्याने परिस्थिती आणखीनच बिघडली. मात्र या घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना मिळताच सदर तरुणांना रेस्क्यू करण्यासाठी माथेरानच्या सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्थेला पाचारण करण्यात आले आणि अखेर अनेक तासांच्या प्रयत्नानंतर त्या ग्रुपची सुखरूप सुटका झाली. कुणालने व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जबाब नोंदवण्यासाठी पोलिसांना पत्र पाठवलं, तर दुसरीकडे खार पोलीस ठाण्यातील एफ आय आर रद्द करण्याच्या मागणीसाठी तो मुंबई हायकोर्टातही गेला आहे. एफ आय आर रद्द करण्यासाठी त्याने हायकोर्टात याचिकाही दाखल केली आहे. कामराकडून शनिवारी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. एफ आय आरची वैधता, अचूकता आणि योग्यतेला आव्हान देत कामराने एफ आय आर रद्द करण्याची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. अलीकडेच रिलीज झालेल्या एका व्हिडिओमध्ये त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता गद्दार म्हटले होते. त्यानंतर मुंबईतील खार पोलीस ठाण्यात कुणाल कामराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे चांगलेच कान टोचले आहेत. सोम्या गोम्या असा उल्लेख करून कायदा हातात घेतल्याचे म्हणत थेट भाजप पदाधिकाऱ्यांना फैलावर घेतले आहे. मेधा कुलकर्णी यांनी पत्रातून भाजपला घरचा आहेर दिलेला असल्याचे बोलले जात आहे. मेधा कुलकर्णी यांनी शहराध्यक्ष धीरज घाटे यांना पत्र लिहून डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयात झालेल्या तोडफोडीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाजपच्या महिला आघाडीने घैसास यांच्या रुग्णालयात तोडफोड केली होती. मेधा कुलकर्णी यांनी रविवारी सहा एप्रिलला भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांना पत्र पाठवले. त्यामध्ये कुलकर्णी म्हणतात, कुठल्याही सोम्या गोम्या अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेणे योग्य नाही. वर्ध्याच्या देवळीत भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार रामदास तडस यांना गर्भगृहात प्रवेश नाकारण्यात आल्याप्रकरणी आता मंदिराच्या अध्यक्षांनी मंदिर प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली आहे. रामदास तडस यांनी रामनवमीच्या दिवशी आपल्याला मंदिरात प्रवेश नाकारण्यात आल्याचा दावा केलाय. सोवळं अन जानवं नसल्याने तुम्हाला मूर्तीची पूजा करता येणार नाही, बाहेर निघा असं सांगण्यात आल्याचं तडस यांनी म्हटलंय. यावर आता देवळीच्या राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ओम प्रकाश आचार्य यांनी मंदिर प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली आहे. वडिलोपार्जित संपत्तीतील हिस्स्याच्या वादातून मोठ्या भावाने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सात महिन्यानंतर या, या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वडिलोपार्जित संपत्तीतील हिश्श्यावरून लहान भावाने मोठ्या भावामागे तगादा लावल्याने मानसिक तणावातून मोठ्या भावाने आत्महत्या केल्याची घटना परळ भागात घडली आहे. तब्बल सात महिन्यानंतर भो-, भोईवाडा पोलिसांनी या प्रकरणी हा गुन्हा दाखल केलाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.